Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
आज नांदेड महानगरपालिकेचे आरक्षण सोडत जाहीर झाली, मात्र यावर जे आहे ते काही आक्षेप नोंदवण्यात आले. आपल्यासोबत शिवसैनिक आहेत, काय सांगाल? आपण एक निवेदन दिले आयुक्तांना, या आरक्षण सोडतीवर आपला आक्षेप आहे, नेमका आक्षेप काय?
आक्षेप या प्रकारचा आहे की यापूर्वी झालेल्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये ओबीसींना सत्तावीस टक्के याप्रमाणे बावीस जागा आरक्षित होत्या आणि सतराच्या निवडणुकीत बावीस होत्या, बाराच्या निवडणुकीमध्ये बावीसच होत्या आणि यावेळेस एक टक्का कमी करून एकवीस जागा या महापालिकेनं यावेळेस घोषित केलेत. आणि आम-, आमचं एवढंच म्हणणं आहे, या भाजप सरकार आणि हे निवडणूक आयोग हे भाजपाचं रखेल झालेलं आहे आणि हाताचं बाहुलं झालेलं आहे.
आता जे आहे ते आयुक्तांनी प्रतिक्रिया दिली की निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार जे आहे ते आम्ही आरक्षण सोडत जाहीर केले.
निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार म्हणून त्यांचा चाल ढकलपणा जे चालू आहे त्यांचं तेच बोलणं आहे, कारण की एक धिक्कारशाही या पूर्ण संपूर्ण देशातच चालू आहे या भाजपच्या वतीने.